Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उद्या होणार कबनुर मध्ये सुपर बाजारचा भव्य शुभारंभ. कबनूर येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री पांडुरंगाच्या कृपेने व कबनूर ग्रामदैवत हजरत जंगी साहेब, हजरत बुरान साहेब यांच्या आशीर्वादाने कबनूर या ठिकाणी सुपर बाजार या नावाने भव्य मॉलचा शुभारंभ दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. या सोहळ्यासाठी उद्घाटक म्हणून शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मान्य श्री राजू ताशीलदार तसेच वाघापूरचे महाराज मान्य श्री भगवान आप्पासो डोने यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात येणार आहे. तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये विद्यमान सरपंच सौ शोभा पवार, उपसरपंच श्री सुधीर लिगाडे तसेच दी सोसायटी फर्निचरचे मालक धनंजय पवार यांच्या उपस्थितीत असणार आहे. यावेळी खास आकर्षण म्हणून महिलांसाठी सिने अभिनेते क्रांती नाना मळेगावकर आणि त्यांच्या सुकन्या सह्याद्री मळेगावकर या न्यू होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये प्रथम येणाऱ्यास फ्रीज व मानाची पैठणी, द्वितीय येणाऱ्यास एलईडी टीव्ही, तृतीय येणाऱ्यास मायक्रो ओव्हन, चतुर्थ क्रमांक गॅस शेगडी तर पाचव्या क्रमांकास मिक्सर देण्यात येणार आहे. या खेळात सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलांना आकर्षक बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच प्रश्नमंजुषा कार्यक्रमामध्ये अकरा चांदीचे छल्ले, अकरा मानाची पैठणी, अकरा सोन्याच्या नथ ही असणार आहेत, अशी माहिती सुपर बाजारचे प्रोपरायटर कृष्णात माळी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी दिलीप माळी, ओंकार माळी, सागर माळी तसेच मुजावर परिवार उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
आपण बाजारमध्ये आपल्या उच्च क्वालिटीचा, उत्तम दर्जाचा आणि कमी एम आर पीपेक्षा कमी रेट कस्टमरला आपण देऊ शकतोय. त्याचबरोबर आमची सर्व्हिस फ्री होम डिलिव्हरी आम्ही माल देऊ शकतोय. आपल्या बाजारच्या उद्घाटनासाठी कबनूर येथे मराठी शाळेमध्ये सुपर बाजार होम मिनिस्टर महिलांसाठी पंचवीस तारखेला सकाळी अकरा वाजता उद्घाटन आहे आणि सायंकाळी सहा वाजता होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी कार्यक्रमाचा लाभ घ्या, सर्वांना कार्यक्रमाची पैठणीचा विजेते व्हा आणि सुपर बाजारमध्ये खरेदी करा. धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.